Shree Swami Samarth. आज मी मस्त अशा गोड दशम्या करणार आहे. त्याच्यासाठी मी काय केलेले आहे, ह्या फुलपात्राने दोन वाटी मी दूध घेतले आणि त्याच वाटीने दोन वाटी साखर घेतलेली आहे. हे दुधामध्ये ना साखर वितळून घेतलेली आहे मी, याचं साखर टाकून ही साखर वितळून घेतली. आणि त्याच्यासाठी मी काय करणार आहे, कच्च्या बटाट्याची भाजी करणार आहे. मी पाच सहा बटाटे घेतले कच्चे, त्याचे स वरचं साल काढून याला बारीक असे चिरून घेतलेली आहे आणि ते कमी साहित्यात होणारी अशी ही भाजी. त्याच्यात फक्त लसणाची फोडणी घालायची, कढीपत्ता आणि कोथिंबीर घालून अशी ही बटाट्याची भाजी करायची दशमीबरोबर. आता मी याचं पीठ आता मळून घेते. आता मी एक कढई तापत ठेवलेली आहे, ते त्याच्यामध्ये तेल टाकलेले आहे. आता मी भाजीला पहिला फोडणी घेऊन टाकून घेते. आता त्याच्यामध्ये मोहरी टाकते, मोहरी मोहरी तडतडली का जिरे टाकते. हे कमी साहित्यात होणारी अशी कच्च्या बटाट्याची भाजी चवीला तर इतकी छान लागते, मुलांना तर इतकी आवडेल तुमच्या, तुम्ही करून बघा. आणि ही ना दशमीबरोबर तर एकदम छान लागते अशी ही कच्च्या बटाट्याची भाजी. आता जिरे टाकून घेतले, हिंग टाकला थोडासा आणि हा लसूण, कढीपत्ता. आता आपला हा लसूण परतलेला आहे, त्यात मी काय करते, आता हे बटाटे टाकून घेते. बटाटे टाकले, त्याच्यामध्ये हळद टाकून घेते आणि दीड चमचा लाल तिखट टाकते. दुसरं कोणतं तिखट टाकायचं नाही, का काळा मसाला नाही, ब गरम मसाला नाही, का धने पावडर काहीच नाही टाकायचं. फक्त लाल तिखट टाकून जरी ही भाजी केली तर चवीला इतकी छान लागते. साखर टाकायची एक चमचाभर, चवीपुरतं मीठ टाकायचं आणि कोथिंबीर टाकते मी फोडणीमध्ये थोडीशी आणि याला परतून घेते. आता हे ह्याच्यामध्ये सगळे मसाले घालून मी परतून घेतलं. आता याला काय करते, मी झाकण ठेवते आणि याला ना वाफेवरतीच शिजवून घेते. वाफेवरती इतकी छान शिजती, एक पाच सात आठ मिनिटामध्ये ही भाजी शिजून जाते. आता याला मी झाकण ठेवून देते आणि वाफेवरती शिजवून घेते. आता आता आपली भाजी शिजती तोपर्यंत आपण हे दशमीचं कणिक मळून घेऊ. आता मी हे गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये काय करते, मीठ टाकून घेते.
याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकते आणि काय करते, एक चमचाभर ना याच्यामध्ये बेसन पीठ टाकते. बेसन पीठ टाकलं का आपल्या दशम्यांना कलर पण खूप छान येतो आणि चवीला पण छान होतं. आणि काय करते, थोडंसं ना कच्चं तेल टाकून घेते मोहन आपलं, थोडं एक चमचाभर असं. आणि हे सगळं एकत्र करून घेते. आणि याच्यात हे दूध आणि साखर केलेलं हे स-, दूध आहे ना आपलं, हे, हे दूध याच्यामध्ये टाकून आता मळून घेते. आता आता याच्यामध्ये हे थोडं थोडं दूध घालून हे आपलं कणिक मळून घ्यायची. आणि ही कणिक आहे ना जास्त घट्ट नाही मळायची. घट्ट जर मळली ना, याला थोडा वेळ जरी ठेवलं ना आपण, हे काय होतं खूप घट्ट होऊन जातं. याच्यामध्ये साखर टाकलेली आहे ना त्याच्यामुळं, त्याच्यामुळं थोडंसं असटच अशी थोडीशी नरमच कणिक मळायची. ही आपली कणिक मळून तयार आहे. हिला ना जास्त घट्ट नाही मळायची, अशी थोडीशी जास्त पातळ पण नाही जास्त घट्ट पण नाही अशी, नाहीतर हे लाटायला खूप जड जातं. मग याच्यामध्ये साखर टाकलेली असतं ना, जसं जसं हे थंड होईल तसं हे खूप घट्ट होतं, त्याच्यामुळं थोडीशी आसटच मळून घ्यायची ही कणिक. आता याच्या याला काय जास्त वेळ ठेवायची गरज नाही, लगेच आपण दशम्या करून घेतल्या तरी पण चालतात. आणि इकडं आपली ही भाजी आपली रेडी आहे. आता वाफेवरती मी शिजवून घेतली बघा, ही मस्त अशी बटाट्याची भाजी, फक्त झाकण ठेवून पाण्याचं मी एक थेंब पण नाही टाकलं, अशी ही वाफेवरती ही शिजवून घेतली ही भाजी. आता ही मी काढून घेते आणि दशम्या करून घेते. आता आता ही आपली कणिक तयार आहे. आता मी काय करते, दशम्या करून घेते. त्याच्यासाठी मी काय केलं, आपलं नॉर्मल चपाती करतो ना तशीच करायची, फक्त दशम्या जाड करायच्या आणि याला तूप लावायचं असतं. मी एकीकडं तूप वितळून घेतलेलं होतं. आता हे याला याच्यामध्ये हे तूप लावून घ्यायचं, याची घडी घालून आपण नॉर्मल चपाती करतो तशीच करायची, फक्त काय करायचं जाड लाटायचं. हे बघा, अशा एवढ्या जाड लाटायच्या आणि छोट्या छोट्या करून घ्यायच्या याच्या दशम्या. आता हे आता ही मी लाटले लाटलेली dashmi भाजून घेते. मी तवा तापत ठेवलेला होता, याला आता मी भाजून घेते. याला ना मंद आचेवरती भाजून घ्यायचे, का म्हणजे हे जाड असतात आणि खरपूस असे मस्त गोल्डन कलर होईपर्यंत याला तूप लावून मस्त भाजून घ्यायचं. आता याला तूप लावून घ्यायचं दोन्ही बाजूनी आणि मस्त असं गोल्डन होईपर्यंत याला भाजून घेऊ आपण. हे बघा, आपली dashmi भाजून रेडी आहे. आता याला ना मस्त बदामी कलर येऊ येऊपर्यंत मस्त असं मीडियम गॅसवरती, म्हणजे मोठा पण नाही करायचं, जास्त लहान पण करायचं नाही, असं हे भाजून घ्यायचं. अशी ही dashmi एकदम मी सगळ्या दशम्या करून घेते. आता याला तुम्ही तुपा तुपऐवजी तेल जरी लावून भाजलं तरी पण चालतं. तूप लावलं लावणे लावल्याने अजून छान चव येते, त्याच्यामुळं तूप लावायचं.
आपल्या ह्या सगळ्या करून तयार आहेत आता <clears throat> गोड दशम्या. चवीला एकदम छान लागणाऱ्या अशा मऊ, एकदम मऊ लुसलुशीत अशा ह्या दशम्या. याला तुम्ही प्रवासात नेऊ शकता. दोन ते तीन दिवस तरी हे खराब होत नाही, काहीच नाही. का म्हणजे याला दुधात मळलेलं असतं, त्याच्यामुळं खराब होत नाही. आणि दूध आणि साखर प्रमाणात असलं तर चवीला खूप छान लागतं. ते मुलांना तुम्ही डब्याला देऊ शकता, प्रवासात नेऊ शकता. अशा ह्या गोड दशम्या चवीला इतक्या छान लागतात. याला तुम्ही शेंगदाण्याची चटणीबरोबर हिरवी मिरचीचा ठेचा, लोणचं किंवा बटाट्याची भाजी कशाबरोबर पण खा, चवीला इतक्या छान लागणाऱ्या अशा ह्या <clears throat> गोड दशम्या. आणि याला आपण मस्त बदामी कलर येऊपर्यंत भाजून घेतलेलं आहे, त्याच्यामुळं खूप छान लागतात त्या चवीला. आणि ही मस्त अशी कच्च्या बटाट्याची भाजी, याला काहीच नाही, फक्त <clears throat> लस याला काहीच नाही, फक्त लसूण, कढीपत्ता आणि कोथिंबीर हे गा एवढं टाकून याला फोडणी दिलेली अशी कच्च्या बटाट्याची भाजी एकदम चवीला छान लागते. आणि या दशम्यांबरोबर तरी इतकी चवीला छान लागते, अप्रतिम लागते अशी ह्या गोड दशम्या आणि बटाट्याच्या भाजीचं कॉम्बिनेशन एकदम छान आहे. तुम्ही ही रेसिपी करून बघा आणि मग मला सांगा. माझी रेसिपी आवडली असतील आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.